हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर ताई सुरुवात ब्लॉगची बोलूनच मी करते. तर आता वाजलेले आहेत घड्याळात साडेसात आणि मी आता म्हणजे आता जस्ट पुढून दुकानातून इकडे मागे आले आणि स्वयंपाक करायला लागले संध्याकाळचा. तर आज आहे गुरुवार, श्रावणातला मला वाटतं हा पहिलाच गुरुवार आहे. हो, श्रावणातला पहिला गुरुवार आहे. मागच्या गुरुवारी अमावस्या होती, दीप अमावस्या. हो, तर आज गुरुवार आहे, उपवास असतो आणि साडेतीन वाजलेले आहे. तर संध्याकाळचा जो काही स्वयंपाक आहे तो मी करायला लागलेले आहे. तर आत्ताच साडेतीन वाजता एवढा लवकर का करते तर ते मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला माझा स्वयंपाक शेअर करत, रेसिपी शेअर करत तुमच्याशी ते शेअर करतेच ती गोष्ट. पण चला म्हटलं व्हिडिओची तर सुरुवात करूया. आणि काही नाही, साधा सिंपल पण झटपट बनवायचा आहे. एक तास माझ्याकडे वेळ आहे, त्या एका तासात मला सगळा स्वयंपाक वगैरे नैवेद्य बनवायचा आहे. त्यात आज गुरुवार आहे, उपवास पण असतो. तर काहीतरी खीर म्हणून म्हटलं, खपली गहू माझ्याकडे बरेच आहेत, त्या खपली गव्हाची खीर झटपट अशी तीही तुमच्याशी शेअर करते. आणि चला बाकीचा स्वयंपाक सुद्धा करून घेते. आणि असं काही नसतं आमच्यात, कधी इमर्जन्सी असेल तर सकाळी सकाळचं दुपारी, दुपारचं संध्याकाळी खातात, सगळे ॲडजस्ट करतात. कुणाचं तसं काही नसतं, काही जरी साधं करून ठेवलं ना तरी चालतं, पोट भरलं ना त्या वेळेला बस झालं, एवढं असतं. इतकं कोण जास्त नाटकं करत बसत नाही. त्यामुळं सांगेन मी पुढे का मन आता स्वयंपाक करते. तर चला करते आता स्वयंपाकाला सुरुवात. व्हिडिओचं तर सुरुवात मी केलेलीच आहे.
तर हा व्हिडिओ अगदी जुना आहे ताईंनो, मला वाटतंय मा पहि म्हणजे श्रावणातल्या पहिल्या गुरुवारचा, म्हणजेच मागच्या आठवड्यातला. त्याच्यामागे मला खरंच आठवना मी हा एडिट करून ठेवलेला, पण व्हॉइस ओव्हर द्यायला मला वेळ नव्हता आणि काहीतरी असा प्रॉब्लेम झाला होता, तोही मला आता नक्की आठवेना की काय झालं होतं ते, की मी असं दुपारचा स्वयंपाक केला, काहीतरी प्रॉब्लेम झाला असता, कारण झाला असेल, कारण जे आपल्या कामाला आहेत ना आपल्या शॉपिंगमध्ये मेडिकलमध्ये, तर त्यांच्या घरी काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे त्या दुपारी जाणार होत्या का त्या गेलेल्या आणि मिस्टर आलेले म्हणून मी दुपारीच असं, हां तसंच झालेलं आठवलं मला की त्या दुपारच्याच घरी निघून गेल्या, काय तर त्यांच्यात कोणतरी एक्सपायर झालेलं म्हणून. आणि मग माझे मिस्टर दुपारी आले, मग मी दुपारी स्वयंपाक करून घेतला, कारण संध्याकाळी मग नंतर मला बसायचं होतं पुढे म्हणून. तर म्हटलं चला झटपट असं हे करून घेऊया. तर इथे खपली गहू काढले, तर बघितलं ना तर बरेच दिवस ते टोपण उघडलं नव्हतं, त्याच्यामुळे थोडीशी जळमाट त्यात झालेली, तर ते सगळे स्वच्छ करून घेतले. आणि हे ख खपली गव्हाची खीर खूप छान लागते. आणि अगदी फक्त एक वाटी जी आपली छोटी असते ना घरातली, ते वाटीभर मी इकडं गहू घेतलेले आहेत. आणि भिजत वगैरे काही घालायचे नाहीत, फक्त चार ते पाच वेळा मी हे चांगले चोळून असे म्हणजे धुतले, कारण त्याच्यावरचा तो कलर सगळा किंवा असं म्हणतात ना पुट्टी पावडर पावडर म्हणजे कसली लावलेली नाही, पण त्या गव्हाचंच असं जावं म्हणून आम्ही बघितलं. तुम्ही हे चार ते पाच वेळा स्वच्छ धुतले आणि धुवून बघा त्यातलं पाणी वगैरे न म्हणजे.
पाणी त्यात न टाकता ते गहू धुतलेले असेच साईडला एक पाच मिनटं ठेवले. तोपर्यंत मेथीची भाजी मी निवडलेली होती. जवळजवळ दोन पेंड्या इकडं मेथीची भाजी आहे, तर ती मी करा म्हणजे धुवायला घेतलेली आहे. आणि मेथीची भाजी कशी उपवासाला संध्याकाळी केली की सगळेजण आवडीने खातात, म्हणजे दुसरं काय करण्यापेक्षा ना मेथीची भाजी झटपट होते. आणि जसं की म्हटलं अगदी तास दीड तासच माझ्याकडे होता, त्या वेळातच मला सगळा स्वयंपाक करून पुढे जायचं होतं, कारण मिस्टरांना पण जायचं होतं. आणि भले मग नुसता भात वगैरे केला असता, पण गुरुवार म्हटलं की उपवास असतो, नैवेद्य किंवा काहीतरी असतं, त्याच्या उपवासच असतो, मग नुसता भात वगैरे मसाले भात नाही हे चालत, कारण दिवसभर पण आम्ही उपवास म्हणजे आमच्यात कडकडीत उपवासच असतो. शक्यतो करून आमच्यात उपवास कितीही असले ना तरी खिचडी काय वरीचा भात वगैरे होतच नाही, आम्ही करतच नाही किंवा खातच नाही आम्ही उपवासाला. आमचा उपवास चांगला कडकडीतच असतो नेहमी. इवन मी खाते पण मिस्टर काय खात नाही, त्याच्यामुळे मग संध्याकाळचं उपवास सोडायला व्यवस्थित सगळं जेवण पाहिजेलच. म्हणून मग झटपट करण्यासाठी हे मेनू मी असं नेहमी म्हणजे निवडत असते, जेणेकरून असं फटाफट हो आणि नियोजनबद्ध किंवा व्यवस्थित एक डोक्यात प्लॅन असेल ना की आपल्याला ही भाजी करायची, आपल्याला हे करायचं किंवा असं करायचं आहे, तर ते झटपट होऊन जातं. मी कसं आधीच ठरवते किंवा ठरवलेलं जरी नसलं तर असे काही गोष्टी आपण निवडायच्या की ज्या झटपट होतील, ज्या कुकरमध्ये होऊन जातील. कारण कुकरमध्ये जेवढा आपण किचनमध्ये कि स्वयंपाकात कुकरचा वापर करू तुम्हाला माहिती आहे, तेवढं आपलं काम स्वयंपाक झटपट होतं. तर मी ठरवलं की आता खीर तर गव्हाची करायचीच होती, त्याच्याचबरोबर मेथीची भाजी होती, मग एक आमटी म करावी शेवग्याच्या शेंगेची. म्हणून ते बघा शेवग्याची शेंग चिरली आणि आमच्या तुरीची डाळ खाल्ली जाते, त्यामुळे फक्त मी तुरीची डाळ, त्याच्यातच टोमॅटो, दोन शेवग्याच्या शेंगा आणि असा कुकर लावून घेतला, भात डाळ भात असं. आणि नंतर शेंगा पण त्यात व्यवस्थित शिजतात, जरा जास्त शिजतात पण ठीक आहे चालतं. आणि आमटी व्यवस्थित अशी चिंचगुळाची छान केली ना तर उपवास सोडायला ते बरं पडतं. आता काही जणांना ते पित्त होतंच म्हणजे तुरीच्या डाळीचं, पण आम्हाला एक सवयच लागलेली आहे की डाळीचं म्हणजे आमटीचं उपवासाला शक्यतो मग डाळीच्या आमटीनं आम्हाला पित्त होत नाही म्हणून. तर इकडे भाजी बघा तीन ते चार वेळा धुवून घेतली, कारण आता भाज्या पण ताज्या वगैरे येतात, मातीतल्या अगदी असतात, त्याच्यामुळे किती जरी धुतलं तर त्यातनं माती निघते, म्हणून चार ते पाच वेळा भाज्या धुवून कधीही मग गडबड असेल तर पहिल्यांदा भाजी अशी नितळून किंवा आपण ज्या भाज्या धुवून अशा पाण्यातनं लगेच टाकायच्या नाहीत, कारण खूप मग पाणी होतं भाजीत आणि पानचट लागते, त्याची चव जाते. म्हणून कधीही भाज्या तुम्ही अशा निथळून घ्यायच्या, धुवायच्या एक दहा मिनटं तर त्या निथळाय ठेवायच्या कशात तरी पाणी त्याचं. आता इकडे लसूण मी कायम सोललेला ठेवते, अशी गडबड असते म्हणून लागतो, तर लसूण टेचून घेतला आणि मिरची साध्या सोप्या पद्धतीने बघा मेथीची भाजी करते. म्हणजे एक दोन तीन मिरच्या मोडून टाकल्या आणि लसूण टाकला भरपूर, खरपूस असं भाजून घ्यायचं. आणि मेथीची भाजी जसं की म्हटलं पाणी निथळून जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने मेथीची भाजी करता ना तेव्हा ती पाणी जास्त राहिलं नाही की चव छान लागते, म्हणजे वाफेवरती नुसती अशी परतली ना भाजी तरी बास होते. तर इकडे बघा अशा पद्धतीने हिरवीगार अशी मेथीची ताजी ताजी भाजी ती केली. आणि मगाशी मी डाळ पण थोडी भिजत घातलेली, मुगाची डाळ घातल्याशिवाय तर म्हणजे आम्हाला सगळ्यांना मेथीच्या भाजीत इवन सगळीच घालतात, शेंगदाण्याचं कूट घालतात, खूप जण खूप वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येक पदार्थ करत असतात, ज्याला जसं आवडतं तसं. आता बघा मी भाजी टाकली, कुकर लावला आहे. आणि ते गहू जे सुरुवातीला दाखवले ते अजूनही भिजत आहेत, म्हणजे जवळजवळ ही एक वीस पंचवीस मिनिटाची प्रोसेस आहे, तोपर्यंत मी ते भि गहू भिजवलेत पाणी न घालता, नुसते असे धुवून ठेवलेले आहेत. आणि आता इकडं पीठ पण चाळून घेतलं, कारण म्हटलं भाजी आणि हे शिजेपर्यंत म्हणजे कुकर होईपर्यंत आणि भाजी बनेपर्यंत कणिक मळून ठेवली की लगेच चपात्या पण नंतर होतील. त्याच्यासाठी आता बघा भाजी पूर्ण खाली बसल्यानंतर मीठ टाकली. पालेभाज्यात मिठाचा अंदाज कसा धरायचा असतो ना, जर आपण चपातीभर खाणार असेल तर अगदी लेवलला मीठ टाकलं पालेभाजीत तरी चालतं, आणि जर भाकरीभर खाणार असाल तर असं मीठ म्हणजे परफेक्ट जेवढं त्या भाजीचं म्हणजे लागेल ना, किंवा थोडंसं नकळत चढतं जरी झालं तरी काही एवढं वाटत नाही. म्हणजे शक्यतो पालेभाज्यात मग मीठ कमीच टाकायचं, चपातीभर जर खाणार असेल तर, भाकरीभर खाणार असाल तर लेवल टाकायचे, असं मी माझ्या अंदाजे करते. कारण आपण कणकीत पण मीठ टाकतो आणि म्हणजे कणिक मळताना, त्याच्यामुळे चपातीभर खाताना मग खारट लागते. अगदी बरोबरीला भाजीला मीठ घातलं फक्त पालेभाजीला तर खारट म्हणजे जास्त मीठ असेल चव लागते, भाकरीभर काय तशी लागत नाही. म्हणून पालेभाज्यात मिठाचा अंदाज हा भाकरीभर खाणार आहे का चपातीभर खाणार आहे याच्यावर अवलंबून असतो. तर आता बघा कणिकसुद्धा मळून झाली, ती साईडला ठेवली. आणि आज माझा तर काही उपवास नसतो गुरुवारी, पण मिस्टरांचा असतो. आणि आदिती अनुष्का अजून स्कूलमधनं यायचे होते. आणि हे बरं का ड्रेस मी खूप पहिले ना असे शिवून ठेवलेले, ते आता सगळे वापरायला टाकलेले आहेत, कारण आता ड्रेसवरनं कमेंट येतील, कारण ड्रेस छान आहे ना, कलर उठून दिसतोय, त्याच्यामुळे मला माहीत आहे माझ्या ताई काय म्हणजे कशावर कमेंट करतात काय. तर आता बघा जे काही गहू बघा भिजवलेले होते ना ते आता मिक्सरवरती बारीक वाटून घ्यायचेत. तर ही प्रोसेस तुम्ही आदल्या दिवशी किंवा रात्री करून ठेवली आणि दुसऱ्या दिवशी केली तरी चालेल, इन्स्टंट केली तरी होण्यासारखी. मी इन्स्टंटच केली, म्हणजे बघितलं तुमच्यासमोरच हा स्वयंपाक होण्यापुरतं म्हणजे ते गहू धुवून घेतले आणि बारीक केले. तर मला पाकडायला खरं सांगू वेळ नव्हता, कारण ना असं मिक्सर मी कसा चालवला ना, असं ब बंद चालू बंद चालू बंद चालू अशा ह्याच्यात ना मिक्सर मी चालवला आणि भरड अशी करून घेतली, म्हणजे आपली लापशीची भरड असते ना तशी. आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर ही गोष्ट सकाळीच करायची, उन्हात थोडा वेळ ठेवायचा आणि त्याचे सालं जे आहेत ना ते अशी पाकडून काढायची सुपातून, मग तरी चालतं, आणि नाही काढले तर चालतं. आता तुम्ही बघितलं मी काढलेले नाही तरी पण एक नंबर लापसी झालेली. भरपूर सारं तूप घेतलं आणि जे काही गहू वाटलेले होते ना मिक्सरवरती ते फडफडीत होईपर्यंत, आता वा भिजलेले होते मग ते असे चिकट चिकट वाटल्यानंतर झालते ना, म्हणजे असा एक गोळा होईल असं झालेलं. तर ते तूप टाकून त्याच्यात फडफडीत अगदी मी भाजून घेतले, परतून घेतले, जेणेकरून ना सुटसुटीत मोकळा असा रवा झाल्यासारखं होईल. तर बघू शकता इकडं मीडियम गॅसवरती मी असं हे मोकळं करून घेते आणि खिरीत टाकायला गरम पाणीसुद्धा करायला ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने गव्हाची सगळ्यात सोपी खरं ही आहे. शॉर्ट व्हिडिओ पण मी टाकलेला आहे. थोडेसे ड्रायफ्रुट्स घेतले, मनुके वगैरे आवडत असतील तर घाला, मला काही मनुके ह्याच्यात आवडत नाहीत म्हणून मी फक्त काजून बदाम टाकले. आणि आता तुम्ही बघू शकताय ते भाजल्यानंतर ना जे चिकट चिकट गहू मिक्सरमधून फिरवून काढलेले ते एकदम सुटसुटीत फडफडीत अगदी झालेलं आहे. आणि त्याच्यात ना जितकं पाणी आपल्याला हवं ना म्हणजे अंदाजे तेवढं घालायचं. आणि आता इकडे पुन्हा एकदा मी तूप टाकलं एक दोन चमचे मोठे भरून आणि चवीपुरता. आता गुळाचा अंदाज मी एक वाटी गहू घेतलेले तर दीड दोन वाट्या पावणे दोन वाट्या गूळ टाकलेला आहे. म्हणजे तुम्हाला जसं गोडी आवडते तसं. तो गोळ गूळसुद्धा छान असा परतून घेतला आणि बघा गरम उकळलेलं पाणी मी त्याच्यात थोडं थोडं करून घातलं जेणेकरून ना तो गूळ वितळेल म्हणून. अशा पद्धतीने बघा गूळ असा सगळा मेल्ट करून घ्यायचा त्याच्यात. आणि तीन शिट्ट्या मिडियम गॅसवर तीन शिट्ट्या काढल्या ना तरी छान असं ते शिजलेलं होतं. तर इकडे बघा आता वेलचीची पूड जी आहे ना ती मी टाकून घेते आणि पुन्हा एकदा मिक्स करून त्याच्या म्हणजे कुकर हे केले. कलरसुद्धा खूप छान खिरीला आलता. साधी सिंपल ह्या गव्हाची खीर खरंच खूप एकतर टेस्ट तर लागते पण झटपट होते. असं वाटतं की खपली गव्हाची खीर करणे म्हणजे ते शिजतंय ना शिजतंय, पण अशा पद्धतीने ट्राय करा बघा व्यवस्थित होते. जशी दाखवले तशी एकदम सोपी आहे कुकरमध्ये. आता मी कुकर लावून घेते. त्याच्या आधी ना पूर्ण जे पाणी ओतलेलं होतं ना खीरमध्ये लागणार ते चांगलं उकळून घेतलेलं आहे. आणि आता इकडे कुकर लावून दिलेलं आहे आणि तीन शिट्ट्या मी करून घेते. हे सगळं होतपर्यंत बघा मेथीची भाजी व्यवस्थित झाली आणि हिरवीगार होण्यासाठी ना ती एक टीप सांगितली की पाणी सगळं निथळून घ्यायचं. म्हणजे वाफेवर नुसती जेव्हा आपण भाजी करतो ना तेव्हा व्यवस्थित ती हिरवीगार दिसते. आता इकडे भाजी झाली, कणिक मळून झाली आणि इकडे बघा डाळ भाताचा कुकर पण झाला. आणि आपल्याला आपला अंदाज कुकरचा असतो त्याप्रमाणे खरं तर आपण शिट्ट्या करत असतो, म्हणजे कसं होतंय ते. तर मला ते कुकरचा माझा अंदाज आहे ना तर मी बरोबर शिट्ट्या घेतल्या आणि डाळ आणि भात पण व्यवस्थित शिजला. तर भात जो होता ना गरम राहण्यासाठी पुन्हा तिथे म्हणजे कुकरमध्ये ठेवला आणि इकडे आता आमटी फोडणीला देते, कारण आमटी एकदाची फोडणीला दिली आणि की म्हणजे ते बाजूला होऊन एखादा गॅस रिकामा होईल, कारण मला चपात्यासुद्धा उरकायच्या होत्या. आणि हा स्वयंपाक खरं तर जवळजवळ आता आम्ही चौघं आणि दोन सहा सात माणसांचा होता, जास्त होता म्हणून आमटी पण मी जास्त केलेली, चपात्या पण मला जास्त लाटायच्या होत्या. तर इकडे बघा ज्या काही शेंगा होत्या ना त्या डाळीतच मी टाकलेल्या, त्या जरा बाजूला काढून घेतल्या आणि डाळ जी आहे ना ती सगळी घोटून घेतली. आणि तुरीच्या डाळीची आमटी शेवग्याची साधी सिंपल, जिरे मोहरीची फोडणी दिली, हिंग टाकला आणि ताजं जे लसूण खोबरं आहे ते टाकलं. कढीपत्ता असेल तर कढीपत्ता टाका, थोडी हळद, धनेपूड, लाल मिर्च पावडर आणि घरची आपली जी चटणी आहे ना ती टाकली. आणि चिंच गूळसुद्धा मी टाकते, म्हणजे ना एक खरंच खूप छान टेस्ट येते. आता जास्त टोमॅटोचा वापर करणार असेल तर नुसतं गुळाचा एक खडा टाकला तरी चालेल. आणि आवडत असतील तर आमसूल असतं ना, आमसूल जरी आमटीत टाकलं ना तरीसुद्धा खूप छान टेस्ट होते. तर आता इकडे मस्त अशी मी आमटीसुद्धा फोडणीला दिलेली आहे, तर ती तुम्हाला डिरेक्टली दाखवली नाही, पण रेसिपी मी सांगितलेली आहे तोंडी तुम्हाला. तर इकडे पाणीसुद्धा जेवढं पाहिजे तेवढं ओतलं आणि डाळ ना अशी व्यवस्थित सरभरीत होण्यासाठी जास्त एकदम डाळ अशी शिजवून घ्यायची नाही, डाळ थोडी कमी क्वांटिटी ठेवायची, म्हणजे ते बरोबर आमटी अशी सरभरीत होती. मीठ टाकलं, गुळचिंच टाकून घेतलं आणि आता आमटीसुद्धा उकळते आणि तोपर्यंत जे आहेत ना ही सगळी भांडी मांडून घेते, जेणेकरून ना उ जी काही आत्ता स्वयंपाकाची भांडी पडलेत ना त्यावेळेस म्हणजे ती घासून होतील. आता मागं तुम्ही बघू शकताय दळण वगैरे. तर बरेच दिवस झालं ताईंनो व्हिडिओ आलेले नाहीत, खरंच I am sorry. आता मधीच हे बोलते खरं, पण काय करू, मला खरंच वेळ मिळेना झालाय. खरंच मला सध्या आता जे काही सुरू केले ना त्याला जास्त वेळ देण्यात देण्याची गरज आहे, ते पुढं डेव्हलप करण्याची गरज आहे ना की आता म्हणजे मला यूट्यूब चॅनेलचं खरंच सांगते मी जेन्युअन म्हणजे खरंच बोलते की मला आता यूट्यूब महत्त्वाचं नाही आहे, जे पुढं मांडलेलं आहे ना माझ्या ते पुढं जास्त महत्त्वाचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाचा असा शब्द मी म्हणू शकत नाही आहे, मला त्याची गरज आहे, पण माझ्याकडं वेळ नाही आहे. मी इतकं इतकं असं झोकून देऊ शकत नाही, कारण मला पण माझ्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे. कारण मी जर सगळं लोड मला स्वतःला केलं आणि मी आजारी पडले तर कोण नसतं, असली सगळी तरी काही पर म्हणजे उपयोग नसतो. प्रत्येक गृहिणीला प्रत्येकीचं लेडीजचं माहीत असतं किती आपण आजारी पडलो ना तर काही त्याचा प हे नसतं, आपलं आपल्याला सगळं करावं लागतं किती जरी असलं तर. त्याच्यामुळे मला काय होतंय माहिती आहे का, मी सकाळी उठते झटपट कसा तरी स्वयंपाक करते. जर व्हिडिओ मला दाखवायचा तर तो तुम्हाला प्रोफेशनल व्यवस्थित असा व्हिडिओ दाखवला पाहिजे आहे. तर माझं सकाळचं काम असं असतं की चटकन कधी एकदा आंघोळ करते, कधी स्वयंपाक करते, आदिती अनुष्काचं व्यवस्थित कसं आवरून द्यायचं, त्यांचं टिफिन, त्यांचं खाणंपिणं, मिस्टरांचा डबा, ह्यातच वेळ होतोय. आणि मग काय होतं, इथं कॅमेरा लाव तिथं कॅमेरा लाव, मग मला स्वयंपाकाला वेळ जातो. शूटिंग घेताना म्हणजे ते शूटला कॅमेरा लावायचा आणि व्हिडिओ तयार करण्यासाठी ना खरंच खूप वेळ जातो, खरंच सांगते. कारण इथं तिथं अँगल जर घ्यायचे असले तर त्याच्यामुळे मग मला व्हिडिओ काय जमेना झालेत, खरंच सांगते. वाटतं मी कधी मी रोज माझा चॅनल म्हणजे वाय टी स्टुडिओ माझा ओपन करून बघते, मला खूप वाईट वाटतं की आपलं म्हणजे ते आता मी करू शकत नाही आहे, म्हणजे ही गोष्ट मी कंटिन्यू करू शकत नाही, करणारच नाही. कारण जसं की म्हटलं मलाही जीव आहे, तर मला सगळंच एकदम नाही होतं. त्यात आदिती अनुष्का तरी नशीब त्यात थोड्या तरी मोठ्या आहेत की मला इतकंही त्यांचं काय करावं नाही, एक वेळ त्यांचं आवरून दिलं की होऊन जातं. आणि तरी पण मला माझी म्हणजे जे पुढं मांडलं आहे ते नीट व्यवस्थित मला पुढं न्यायचं आहे. अजून पण मी सांगते तेच की तुम्हाला जे पुढं मांडलेलं आहे ना तेच मला व्यवस्थित न्यायचं आहे. आता यूट्यूबमध्ये मला नाही करायचं, म्हणजे समजून घ्या आता तुम्हीच.
तर बघितलं ताईंनो मी आता का हसली, एक मिनिट जरी पोरं अशी घरात आली ना सर जस्ट आधी ती आली आणि मला काय करावं काय नाही एका मिनिटासाठी सुचलंच नाही, म्हणजे मला काय करायचं. तर मला कुकर उघडून बघायचं होतं खीर कशी झाली आणि तुम्हाला दाखवायची होती. तर ती आत आली ना, असं असतं मुलं नसतील ना झटपट होतं. करेक्ट साडेतीन ते अजून साडेचार वाजाय वाजले साडेचार करेक्ट. एका तासात सगळा माझा स्वयंपाक झालेला आहे. अकरा चपात्या, भात, डाळ, भाजी, खीर सगळं झालेलं आहे व्यवस्थित. आणि कुकर उघडते. येस, बाकी खीर मात्र मस्त झाली ॲक्च्युली.
तर खरंच तीन ते चार शिट्ट्यांमध्ये ना खीर एकदम मस्त झाली. तर वर हे पाणी दिसतंय, पण जेव्हा नंतर मी हे सगळं मिक्स केलं आणि पुन्हा एकदा कुकरचं झाकण लावून ठेवलं ना, तर सगळी अशी फुलून इतकी सुंदर वर आलती ना खीर, बघा एकदम मस्त.
तर ही बघा ताईंनो, एकदम परफेक्ट, म्हणजे अगदी गव्हाची ओरिजिनल खीर, म्हणजे आपला लापसीचा रवा असतो त्याची तर होतेच, पण ही बघा एकदम खतरनाक झाली.
दूध तूप टाकून ही खीर इतकी छान लागत होती, कारण हे प्युअर खपली गव्हाची खीर होती, अशी म्हणजे लापसीच्या रव्याची वगैरे नाही.
आदिती पण म्हटली मम्मी वास आला, वास आला मस्त.
तुम्ही सगळी प्रोसेस पाहिली करून बघा. शॉर्ट्स व्हिडिओ ह्याचा मी टाकलेलाच होता, तुम्ही पाहिलाच असेल.
तर एकदम एकदमच छान अशी गरगरीत आणि ह्याच्यात गरम गरम तूप दूध घातलं ना तर छान असं होणार.
पण खरंच खायला मस्त अशी छान लागत होती. आणि अशीच त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची, जेणे अशी रबरबीत, म्हणजे ते दूध टाकलं ना तर आणखीन खायला मजा येते.
तर ही अशीच झाकून ठेवते, नाहीतर पोरी उष्टा करतील किंवा मग मला आत्ताच नैवेद्य दाखवला पाहिजे खीरीचा, मग ते खाऊन टाकतील.
खरंच सांगते, खूप सुंदर झालेली रेसिपी ही. एवढी ट्राय करून बघा तुम्ही, कारण आता सध्या चालू आहे.
कारण आज गुरुवार आहे, उपवास आहे, म्हणून मी नैवेद्यासाठीच खीर बनवलेली आहे.
किंवा काही जण आता गणपतीला गव्हाची खीर ही केलीच जाते, तर तेव्हा एकदा मी आणखीन करेन आणि तुमच्याशी शेअर करेन.
मस्त एकदम खीर झाली, अगदी वाटीभर ह्याची ना बरोबर सगळ्यांना पुरेल संपेल अशीच झालेली बघा मस्त.
तर गव्हाची खीर झाली, बाकी सगळा स्वयंपाक झाला, माझे भांडे घासून झाले आणि आता सॉरी भांडे नाही घासून झाले अजून, मला भांडे तेवढे घासायचे आहेत.
कलर पण अगदी छान आलाय, हे बघा कलर ना त्याचा खरंच छान आलाय, ओरिजिनल कलर असा चॉकलेटी आलाय.
तर इथंपर्यंत म्हणजे आता जवळजवळ साडेचार वाजले. आधी ती स्कूलमधनं आली आणि जसं की सांगितलं पोर आली की मध्येच काहीतरी येतं आणि अडथळा म्हणजे होतोच. तर इकडे बघा आता चपात्या सगळं जेवण व्यवस्थित साडेचारला, म्हणजे तुम्ही बघू शकताय आधी ती स्कूलमधनं साडेचारला येते तेव्हा माझा हा सगळा स्वयंपाक तयार होता. इकडे मेथीची भाजी आमटी अशी बनवलेली, जसं की म्हटलं अशी जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, अशी आमटी. इकडे चपात्या पण भरपूर साऱ्या, भात झालेला, दूध तापायला ठेवलेला आहे आणि खीरसुद्धा झाली. त्याच्यानंतर जी काही भांडी होती ना थोडीफार ती आधी तिला नाही मीच भांडी मांडली, आधी तिने नाही मांडली, आधी तिला फक्त मी टिफिन वगैरे काढायला लावलं. आणि आत्ता जी स्वयंपाकाची बघा भांडी पडली ना ती सगळी भराभर घासून घेते. खरं तर भांडी घासायच्या आधी मिस्टरांचा फोन आलेलाच की ये लवकर पुढं मला जायचं आहे, त्यांचं त्यांचं बंद करून ते आलेले मेडिकल. आणि मग मी आधी तिला म्हटलं तेवढा केर काढून घे, म्हणजे मी इकडं भांडी घासते. तर आधी तिनं केर वगैरे काढला आणि सगळी भांडी मी ही घासून घेतली, कारण संध्याकाळी मी नंतर नऊ साडेनऊ दहाच वाजतात मला मागं यायला, घरी यायला. कारण अशी गोष्ट आहे की आदिती अनुष्का पण तिथं मी बसू शकत नाही, मागं येऊ शकत नाही. हां, वॉशरूमला वगैरे मला यायचं असेल तर मग मी एक दोन मिनटासाठी येऊन जाते, पण असं काम करायला इतका वेळ मी पुढं मेडिकल शॉपमध्ये मुलींना नाही बसवू शकत. त्याच्यामुळे मग मी सगळी भांडी घासली. आता टेन्शन नाही, एकतर उपवास असल्यामुळे हे सगळं करावं लागलं त्याच्यामुळे. आणि बघा सगळं झालं, दूध वगैरे तापत ठेवलं आणि आधी तिनं सुद्धा मला मदत केली, म्हणजे केर सगळा तिनं काढला. बाकी आता इकडं तिचं काय काय चाललेलं. तर माझंही सगळं झालेलं आणि व्हिडिओचा मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक जरूर करा. सगळ्या माझ्या गोडताईंना.